अक्कलकोट शहरातील सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेले हजरत शेख नुरुद्दीन चिस्ती रही उर्स शरीफ दिनांक एकवीस ऑगस्ट बुधवारपासून प्रारंभ होणार आहे. एकवीस ऑगस्ट बुधवार रोजी रात्री ठीक दहा वाजता दर्ग्याचे सज्जादानशीन सय्यद शाह नसीर पाशा पिरजादे चिस्ती यांचे पवित्र हस्ते हजरत शेख नुरुद्दीन बाबा मजारचे गुसुल या धार्मिक विधीने उर्सला सुरुवात होणार आहे. हजरत शेख नुरुद्दीन चिस्ती यांचा उर्स तीन दिवस चालणार आहे. बावीस ऑगस्ट गुरुवार रोजी संदल, तेवीस ऑगस्ट शुक्रवार रोजी चिराग, चोवीस ऑगस्ट शनिवार रोजी जारत होणार आहे. बावीस ऑगस्ट रोजी संदल गंध संध्याकाळी सात वाजता अक्कलकोट शहरातील रजियाल्ला दर्गा येथून निघून अक्कलकोट शहरातील एवन चौक, विजय कामगार चौक, कारंबा चौक, मेन रोड, फतेसिंह चौक, बेडर कन्हैया चौक या प्रमुख मार्गावरून मिरवणूक निघून रात्री दहा वाजता हजरत शेख नुरुद्दीन बाबा चिस्ती दर्गा येथे पोहोचणार आहे. तेवीस ऑगस्ट शुक्रवार उर्सचा मुख्य दिवस चिरागचा कार्यक्रम सदर दर्गाचे सज्जादानशीन सय्यद शाह नसीर पाशा, सय्यद शाह कदीर पाशा पिरजादे चिस्ती यांच्या हस्ते होणार आहे. संध्याकाळी दर्गा येथे कव्वाली बहारदार कार्यक्रम होणार आहे. चोवीस ऑगस्ट शनिवारी सकाळी दहा वाजता जियारत कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्यानंतर सज्जादानशीन यांच्या हस्ते प्रसाद वाटप होणार आहे. प्रसाद वाटपानंतर संध्याकाळी दर्गाची परंपरागत गादी फातेहाखानी नंतर सज्जादानशीन यांचे दर्गा येथे निवासस्थानी नेऊन ठेवून उर्स शरीफची सांगता होणार आहे. अक्कलकोट शहरातील आणि तालुक्यातील सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी, सद्भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हजरत शेख नुरुद्दीन बाबा चिस्तीचे दर्शन आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन ट्रस्टचे सज्जादानशीन नासिर पाशा पिरजादे आणि ट्रस्टचे अध्यक्ष हाजी फजले रहिमान शादी शाब्दी यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.